नागपूरमध्ये झाले पदार्पण, आता कटकमध्ये भेटणार डच्चू. विराट कोहलीसाठी रोहित शर्मा त्याच्या जिवलग मित्राचा देणार डच्चू. दुसऱ्या वनडे सामन्यामध्ये कोणाला डच्चू भेटेल हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या युट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठी दोन अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, पहिल्या वनडे सामन्यामध्ये भारताने 4 विकेट्सने विजय मिळवला. यामध्ये श्रेयस अय्यर, शुभमन गिल, हर्षित राणा यांनी शानदार कामगिरी केली. तर पहिल्या वनडेमध्ये हर्षित राणा आणि यशस्वी जयस्वाल यांनी पदार्पण केले होते. यशस्वी जयस्वाल काही चमकदार कामगिरी करू शकला नाही, तो 15 धावावरती बाद झाला. परंतु हर्षित राणाने 3 विकेट्स घेतल्या. पहिल्या वनडेमध्ये विराट कोहली बाहेर होता, तर आता विराट कोहली दुसऱ्या वनडेमध्ये कमबॅक करू शकतो. तर विराट कोहलीच्या जागी कोणता खेळाडू बाहेर बसू शकतो, कोणत्या खेळाडूला डच्चू भेटू शकतो? तर मित्रांनो, पहिल्या वनडेमध्ये यशस्वी जयस्वाल आणि रोहित शर्मा यांनी ओपन केली होती आणि शुभमन गिल हा वन डाऊनला खेळण्यासाठी आला होता. तर शुभमन गिलनेही वन डाऊनला येऊन शानदार कामगिरी केली होती आणि चौथ्या क्रमांकावरती श्रेयस अय्यरने देखील शानदार कामगिरी केली होती. रोहित शर्मा पहिल्या वनडेमध्ये चमकू शकला नव्हता आणि यशस्वी जयस्वाल फक्त 15 धावावरती बाद झाला होता. तर आता विराट कोहली टीममध्ये कमबॅक करणार आहे. तर यशस्वी जयस्वाल याची जागा त्याला डच्चू भेटू शकतो दुसऱ्या वनडेमध्ये. तर रोहित शर्माचा हा मुंबईचा खेळाडू आहे, रोहित शर्माचा हा कट्टर साथीदार आहे, तर त्याला दुसऱ्या वनडेमध्ये डच्चू भेटू शकतो. शुभमन गिल आणि रोहित शर्मा दुसऱ्या वनडेमध्ये सलामीला येतील. शुभमन गिल पहिल्या वनडेमध्ये वन डाऊनला आला होता, परंतु शुभमन गिल विराट कोहलीच्या येण्याने शुभमन गिल त्याची ओपनिंग पोझिशनला जाऊ शकतो आणि विराट कोहली वन डाऊनला खेळू शकतो. आणि श्रेयस अय्यरने चांगली कामगिरी केली होती, त्याला तो टू डाऊनला खेळेल. यशस्वी जयस्वालला दुसऱ्या वनडेमध्ये डच्चू भेटू शकतो.